आज आमचे दोन्ही मुलं घरी आहेत. जेवा नाही, माउथवॉश नंतर जेवण झाल्यावर. माझ्या चेहऱ्यावरचे येत असलेले पिंपल्स बघून मी काय केलं ना, जे डॉक्टरनी आर्यनला त्याच्या चेहऱ्यावर चट्टे आले त्यासाठी क्रीम दिली, तीच क्रीम मी लावली. आर्यन, तुझी क्रीम लावली मी रात्री, तर काही फरक पडला नाही रे. इथे सास सुना बसून पितोय आम्ही गरमागरम चाय. आज आहे फ्रायडे आणि फ्रायडे म्हटलं मटण आणलं नाही हे तर होऊच शकत नाही. माझा चेहरा एवढा सुजलाय असं वाटत आहे मी किती जाड झाली किती नाही. गोल मटुलशी गोल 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 गब्बू दिसत आहे. मी अजिबात जाड झालेली नाही, फक्त माझा चेहरा सुजलाय. आई आली तेव्हापासून तिने मला लड्डू बनवायचं सामान आणून दिलं होतं. म्हणत होती की मी जाण्याआधी करून घे. मी तिला हो हो म्हटलं, आज करते उद्या करते, पण त्यामध्ये थोडंसं सामान कमी होतं, ते जसं की इलायची, खसखस आणि सूर्यफुलाच्या बिया, त्यासुद्धा मला त्या लाडूमध्ये टाकायच्या होत्या. आणि मटण तर आणलं होतं, पण मटणासाठी मेथीची भाजी आणली नव्हती, म्हणून ते सुद्धा घ्यायला आली. किती दिवस आज करेन उद्या करेन असं करणार, म्हटलं चला आज करून टाकूया डिंकाचे लाडू. भाजीवाल्याकडून मेथीची भाजी घेतली, घरी आली. घरी आल्यानंतर मी इथे फोडणीची तयारी करत आहे आणि इकडे सासूबाईला लावलं मेथी तोडायचं काम. भाजी उकडायला टाकून मी लगेच लागली मसाल्याच्या तयारीला. काय म्हणत आहे बिट्टू?
गुदू गुदू कर ना तिला.
गुदू गुदू.
तसं नाही, असं इथून हातापासून.
हा हा कोणी तिला गुदगुदी करत आहे म्हणून त्याची.
अच्छा, तिला कोणीतरी गुदगुदू भूत आहे का आपल्या घरामध्ये? दोन मिनिटाचं किचनमध्ये काम असतं कधी कधी, पण मुलांमुळे त्याला एवढा वेळ होतो ना, कारण काम करत असताना मुलांसोबत पण थोडीशी मस्ती करावी लागते. मग काय लगेच इथे मसाला भाजून मिक्सरमधून पण काढून घेतला. गरम गरम भाजी केली, सर्वजण जेवायला बसलो. बसल्या बसल्या गप्पाच करत होती तर इकडे मशीनने पण आवाज दिला की बाई कपडे धुवून झाले, जरा वाळत टाक. कपडे वाळत घातल्यानंतर एक फेरी मी माझ्या रूममध्ये पण मारली, बघितलं काय सुरू आहे, तर तिथे वालपुट्टीचं काम सुरू होतं. ते हे पण आणायचं होतं ना मग तुमचे कपडे ठेवायला. मग ते तुम्ही जाण घेऊन या, कोणते तुम्हाला पसंत पडला, त्यासाठी मी पाहिजे का? कुठलंही काम असलं की मी त्यांना सोबतच पाहिजे. आता आम्हाला पडद्याचे जे स्टँड असतात ते आणायचे होते, त्यासोबतच मला एक टोपलं पण आणायचं होतं यांचे कपडे ठेवण्यासाठी. ते म्हणाले सोबत चल, मी म्हटलं मी येत नाही, तुम्हीच जा. बिट्टू, तू सर्वात जास्त मस्ती करत आहे, आरुदादाला मुद्दाम मारत आहेस तू. बिट्टूचे पप्पा आणि आर्यन आता हे दोघे जणे पडद्याचे स्टँड घेण्यासाठी जाणार होते. आर्यन मला विचारत होता की मम्मी कोणता कलर रूमला लावणार आहे. माझ्या मिस्टरांचं सुरू होतं की लाईट ग्रे आणि डार्क नेव्ही ब्लू आणि त्यावर व्हाईट कलरच्या पट्ट्या. त्यामध्ये माझी जराही सहमती नव्हती, मला तो कलर अजिबात लावायचा नव्हता, पण त्यांची खूप इच्छा होती तो कलर लावायचा. चला म्हटलं मग तोच लावून टाकूया आपल्या रूमला. हिला घेऊन जा बिट्टूला सोबत.
गोली लिलो.
जा, मला काही किचकिच नाही झाली आहे. काय कर काय करतेस?
हे ग- हे पायाला लावायचे, हातला लावायचे.
कोणी सांगितलं? कोणी सांगितलं?
त्याच्या मम्मीनं.
मम्मीने सांगितलं?
एक्सपायर नाही, काहीच नाही सांगितलं मम्मीने.
अरे तरी काहीच नाही सांगितलं त्याच्या मम्मीने. ही
हो, पायाला लायचं आहे म्हणते ना.
अरे नाही.
ही हातच लावत आहे.
हा? तर म्हणते हाताला लायचं आहे म्हणते.
मम्मी.
विचारा एकदा, ही मुलगी स्वतःच घेऊन येते बरं ते.
नाही नाही, हिच्या मम्मीने हिला दिलं खेळायला रिकामी, मग त्याच्यात थोडंसं निघालं.
एवढं यासाठी विचारावं लागतं कारण की क्रीमाच्या बाबतीत बिट्टू खूप डेंजर आहे. कुठली क्रीम घेऊन येते आणि सांडवून टाकते. याच दांड्याने तुला मारतो. ला भेटला इथेच होता, तुम्ही खाली ठेवलेला. आता मी बघितला तर आता तुम्ही फेसवॉश केला तर कुठे ठेवला? आता तुम्हाला डोळ्यासमोरच्याच तर वस्तू दिसत नाहीत, आता एवढ्या गळ्यात कुठे शोधणार तुम्ही?
हे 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 टाळी लावून दिलं तेच म्हटलं.
तर आता करणार आहे मी थंडीसाठी लागणारे जे लाडू असतात ते डिंकाचे लाडू. त्यासाठी मी सर्व साहित्य घेतलं. तर सर्व साहित्य मी पहिला भाजून घेते. पहिला तुम्ही इथे खारी घेतलंय,
मम्मी,
हा.
यासोबतच याच्यात अंजीर पण आहे. हम्म
काकाने कलर केलाय.
नाही, कलर नाही केलाय त्यांनी. त्यांनी कलर उद्या करणार आहेत ते.
और मम्मी तर इथे घेतलं होतं मला.
हो बघ,
इथे कलर केला.
हा इथे कलर केला ना थोडासा, हम्म ते उरलेलं राहिलं होतं थोडं, मग तिथे लावलं त्यांनी वाया जाण्यापेक्षा.
इथे काय केलं म्हणते भिंतीला? काय तेवढाच चांगलं.
फाटलं होतं पुन्हा.
सर्वात आधी आपण जे हे खजूर आहेत हे कढईमध्ये भाजून घेऊ. याच्यात मी अजिबात तूप घातलं नाही. खरं तर डिंकाचे लाडू बनवतो म्हटलं ना की खूप वेळ लागतो आणि एकटी बनवत असेल तर मग त्याहीपेक्षा भाजपूज करायलाच भरपूर जास्त वेळ लागतो. आणि मी असं परफेक्ट मेजरमेंट घेतलं नव्हतं कारण की माझ्याकडे काही काही वस्तू ज्या आहेत थोड्याशा कमी जास्त होत्या. जशा की काही वस्तू पाव पाव होत्या तर काही थोड्या त्यापेक्षा कमी. तर मी यामध्ये कोणती ट्रिक वापरली जेणेकरून माझे लाडू परफेक्ट झाले मी ते तुम्हाला पुढे सांगते. मगाशी मी जेव्हा सामान आणायला गेली त्यावेळेस मी येताना पतंजलीचं तूपसुद्धा घेऊन आली, कारण माझ्याकडचं तूप संपलं आहे. पहिला जे मी साहित्य भाजून घेतले त्यामध्ये अजिबात मी तूप वापरलेलं नाही, पण आता जे ड्रायफ्रूट मी भाजून घेणार आहे त्यासाठी आपल्याला थोडंसं तूप लागेलच. थोडंसं तूप घेतलं, त्यामध्ये हे सर्व ड्रायफ्रूट मी भाजून घेतले. पहिला तर हे ड्रायफ्रूट भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये मी थोडीशी खसखस आणि तीळसुद्धा ॲड केले. कसं आहे, ड्रायफ्रूट मस्त भाजून घेतले ना की त्याचा स्वाद लाडू जेव्हा आपण खातो ना त्यावेळेस आपल्या दाताखाली येतो ना त्यावेळेस खूप छान लागतो खायला. त्यामध्ये मग मी माझ्याकडे मखाने होते ते सुद्धा टाकले. मखाने खूप चांगले असतात. ड्रायफ्रूट मी भाजून घेतलेत. आता राहिला आपला डिंक.
मी जे डिंकाचे लाडू बनवत आहे हे मी बनवत आहे गुळाच्या पाकामध्ये. सर्व साहित्य मी भाजून घेतल्यानंतर मिक्सरमधून काढलं. सर्वात जास्त वेळ तर मला खारीक काढण्यासाठी लागला, कारण की खारीक मी जी पावडर वापरली नव्हती, अख्खी खारीक घेतलेली आणि ती मिक्सरमधून काढणं तो सर्वात मोठा टास्क असतो आणि त्यालाच भरपूर वेळ लागला मला. जेव्हा ती खजूर मी मिक्सरमधून काढत होती त्यावेळेस मिक्सरचा एवढा अजीबोगरीब आवाज येत होता, मला असं वाटलं आता मिक्सरचं जे भांडं आहे ते तुटलं आता हमखास. पण नशीब तसला प्रकार काही घडला नाही. सर्व ड्रायफ्रूट मस्त मिक्सरमधून बारीक काढल्यानंतर मी काय केलं ना, एक वाटी घेतली मोठी, त्या मोठी वाटीने मी ते सर्व ड्रायफ्रूटची जी पावडर आहे ती मोजून घेतली. ती तीन तीन वाट्या ती भरली. त्यासोबतच मी गूळ घेतला दीड वाटी आणि एक वाटी तूप घेतलं. असं जर साहित्य तुम्ही घेतलं ना तर तुमच्यामध्ये कुठलंही सामान कमी जास्त असेल तरीही तुमचे डिंकाचे लाडू परफेक्ट येतील. ते तूप मी पहिला कढईमध्ये टाकलं, विरघळल्यानंतर त्यामध्ये जे मी दीड वाटी खिसून घेतलेला जो गूळ होता तो पूर्ण त्यामधून विरघळून घेतला. अजिबात त्याचं पाकबीक केलं नाही. गूळ फक्त तोपर्यंतच मिक्स करायचा आहे जोपर्यंत त्या गुठळ्या पूर्ण एकत्र येत नाहीत आणि त्याची एकदम पातळ पेस्ट तयार होत नाही. गूळ कट करता करताही इथे माझे नाके नऊ आले आणि एकटीने हा पराक्रम करतो म्हटल्यानंतर तर मग त्याहीपेक्षा जी खजूरची पावडर होती ती सुद्धा मी नंतर तुपामध्ये भाजून घेतली, दोन तीन चमच तूप टाकून. पहिला तर मला म्हणाले तुला मदत करू का, मी म्हटलं हो. तर कसली मदत केली तुम्हाला सांगते. जे सुंठ पावडर आहे ना ते पॅकेट कट करण्यासाठी त्यांनी माझी मदत केली, कारण ते सुंठचं जे पावडर आहे ते मी थोडंसं लाडूमध्ये ॲड करेल. त्यासोबतच मी जायफळ पण ॲड केला आणि इलायची पावडर पण. मदत करतो म्हटलं आणि काही मदत केली नाही म्हणून मी ओरडेन, म्हणून फक्त इथे हात लावून इकडे तिकडे चम्मच हलवणं सुरू आहे, बाकी काहीच नाही. पण तुम्हाला तर माहिती आहे मी तर मी आहे, शेवटी त्यांना मदत करायला लावलीच. जो गूळ होता मी तुपामध्ये त्यांना विरघळायला सांगितला, ते तिथून पळ काढण्याचा प्रयत्न करत होते, पण मी तर मी आहे, मी त्यांना गोष्टीत मस्त गुंतवत होती. सर्व गुळाचं पाणी झाल्यानंतर सर्व एकत्र केलं. गरमागरम होतं म्हणून चम्मचनी ते एकत्र केलं आणि सुरुवात केली लाडू बनवायला. लाडू बनवता बनवता हात एवढा दुखायला लागला, कारण एकटीच बनवत होती मी. तर इथे हॉलमध्ये झाली यांची झोपायची व्यवस्था. बेटूला अजिबात रात्रीची झोप येत नाही, तर दादी म्हणते झोप, रात्रीची तुला झोप येत नाही आणि सकाळी उठत नाही. तर असा होता माझा आजचा दिवस. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.